जय भवानी, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज व राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब ना मुजरा करून मी श्री व्याख्याता प्राचार्य दादासाहेब कोरेकर पवार आज एका मोहिमेविषयी आपल्याला आवाहन करू इच्छितो की ॲडव्होकेट मारुती आबा गोळे, नरवीर पिलाजीराव गोळे यांचे वारसदार दरवर्षी आग्रा ते राजगड आणि राजगड ते आग्रा अशी मोहीम हाती घेत असतात. म्हणजे दिनांक 15 ऑगस्ट रोजी आग्र्याकडे प्रयाण करायचं आणि आग्र्याला गेल्यानंतर 17 ऑगस्ट हेतू पासून महाराष्ट्रा दिशेने म्हणजे राजगडाच्या दिशेने दररोज 100 किलोमीटरचा प्रवास करत एक शिवज्योत घेऊन हे मावळे धावणार आहेत. यामध्ये जवळजवळ आतापर्यंत 1,500 मावळे या मोहिमेमध्ये सामील झालेले आहेत. अधिकाधिक मावळ्यांनी सहभागी व्हावं अशा प्रकारे मी आपल्याला आवाहन करतो. यामध्ये मावळे सरदार, सेनापती आणि सर्व मावळ्यांचे वंशज, वारसदार आजच्या काळातले हे त्यात सहभागी होणार आहेत. तरी आपणही त्यामध्ये सहभागी व्हावं. दिनांक 17 ऑगस्ट 1666 रोजी छत्रपती शिवाजी महाराज 3-3.5 महिन्याच्या कैदेनंतर औरंगजेबाच्या कैदेतून मोठ्या कल्पकतेने सुटून सुखरूप राजगडावर पोहोचले आणि याची आठवण म्हणून एक साहसी मोहीम दरवर्षी श्री मारुती आबा गोळे हे राबवत असतात. तेव्हा मी एवढंच आवाहन करतो की या साहसी मोहिमेला महाराष्ट्रातल्या तरुणांनी किंबहुना ज्यांना ज्यांना वाटेल त्यांनी त्यात सहभागी व्हावं. येताना मर्दानी खेळ खेळत येणारे दररोज 100 किलोमीटरचा असा प्रवास हा होणार आहे आणि त्या जवळजवळ 1253 किलोमीटरचं हे अंतर आपल्याला पार करून महाराष्ट्रात यायचं आहे. तेव्हा मध्ये येत असताना ही मोहीम राजस्थान, उत्तर प्रदेश, राजस्थान, मध्य प्रदेश आणि महाराष्ट्राची 4 राज्यातून येणार आहे आणि येताना 1.5 लाख बियाचं रोपण करत ही मोहीम येणार आहे. येताना मर्दानी खेळ होतील, लाठीकाठीसारखे, मध्ये आधी शिवव्याख्यान त्याची व्याख्याने होतील आणि अशा प्रकारे छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेला साहसपूर्ण प्रवास पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या पटलावरती दिसावा, त्याचं अनुकरण व्हावं, साहसाला तरुणांना साहसाची आवड निर्माण व्हावी यासाठी याचा अनुकरण करण्याची गरज आहे. तेव्हा आम्ही एवढंच आपल्याला आवाहन करतो की मारुती आबाच्या या नेतृत्वाखाली निघालेल्या मोहिमेला प्रतिसाद द्या, त्याच्यात सहभागी व्हा आणि सर्व शिवभक्तांनी त्याचं अनुकरण करावं एवढी इच्छा व्यक्त करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.